awazbaglancha, सदैव जनतेसोबत.
नाशिक जिल्ह्यातील nandgaon येथील एका सेवानिवृत्त शिक्षकाला सायबर गुन्हेगारांनी पोलीस अधिकारी आणि बँक अधिकारी असल्याचा ध्वनी चित्रफितीतून भासवून 24,14,000 रुपयांना फसवलंय. सेवानिवृत्त शिक्षक बापू बोरसे हे 30 सप्टेंबर 2022 रोजी मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यांच्या खात्यावर निवृत्तीवेतन, ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी आणि अन्य रक्कम असे जवळपास 68 लाख रुपये जमा झाले होते. 24 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता बोरसे यांच्याशी एकानं भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला. हिंदीमध्ये बोलणाऱ्यानं पोलीस अधिकारी असल्याचा दावा करून नरेश गोयलच्या आर्थिक फसवणूक प्रकरणात छापा टाकला असता त्यामध्ये तुमचे ATM card सापडल्याचं बोरसे यांना सांगितलं. तुमच्या खात्यातील 68 लाख रुपयांची चौकशी करायची असल्याचं सांगून त्यांनी बोरसे यांच्याकडून पासबुकची छायाचित्र मागवली. त्यानंतर व्हॉट्सॲपवरून व्हिडिओ संदेशात एका बनावट पोलीस अधिकाऱ्यानं कुलाबा पोलीस ठाण्याच्या पार्श्वभूमीवर धमकी दिली. तुम्ही सहकार्य न केल्यास अटक होईल, तुमच्या कुटुंबालाही त्रास होईल असा दम दिला. एक रिझर्व्ह बँकेची बनावट नोटीस आणि सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दाखवून त्यांच्यावर मानसिक दबाव टाकण्यात आला. तुमच्या पैशांची चौकशी करायची आहे, राष्ट्रीय गुपित असल्यानं कोणाला सांगू नका, अन्यथा कुटुंबियांना त्रास होईल, तुम्हाला अटक करण्यात येईल अशी धमकी बोरसे यांना देण्यात आली. चौकशीनंतर तुमचे पैसे 24 तासांत परत देण्यात येतील असंही सांगून घाबरलेल्या बोरसे यांनी संबंधितांनी सांगितल्याप्रमाणे विविध बँक खात्यांवर RTGSद्वारे तब्बल 24,10,000 रुपये पाठवले. त्यानंतर 2 दिवस भीतीमुळे ही माहिती त्यांनी कोणालाच दिली नाही. परंतु पैसे परत न आल्यानं बोरसे आणि त्यांचा मुलगा हर्षद यांनी सायबर पोलीस विभागाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. त्यानंतर nandgaon police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला.